जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत करते. वेगळा विषय एका विद्यार्थ्याच्या बाबतीतला आहे, शाळेतला विद्यार्थी. आणि तो विद्यार्थी एक वेगळं काम करत होता. रोजचंच काम होतं त्याचं, पण वेगळं होतं. कुणालाही माहीत नव्हतं तो काय करतोय, तो कोणाला सांगत नव्हता. मनापासून करत होता. त्याला जे वाटत होतं ते तो करत होता. आणि त्याची दखल घेण्यासारखं ते त्याचं अननोन काम होतं. ज्याचं त्या गोष्टीकडं, त्याच्या कामाकडं लक्ष जाईल त्यालाच ते माहिती होईल. तर तो असं कोणाला दाखवून किंवा कोणाला सांगून करत नव्हता, गुपचूप करत होता. आणि मी त्याला ते काम करताना बघितलं होतं, त्यामुळं माझं लक्ष त्याच्याकडे गेलं. तर त्याचा तो जे काही करायचा ना, ते मला कुठंतरी वाटलं की सांगावं आणि इतरांनाही ते प्रेरणादायक आहे. भरपूर जण मुलं काही ना काही करत असतात. त्यांचं जे काही करतात ते सगळ्याच गोष्टी काही डोळ्यासमोर किंवा समाजासमोर येतातच असं नाही. तर त्या आतमध्ये असतात त्या आणि त्यांना ते समाधान देत असतात. प्रत्येक गोष्ट मुलं पब्लिसिटीसाठी किंवा त्याचा देखावा करण्यासाठी, शो ऑफसाठी करत नसतात, मनापासून करत असतात. त्यांचं प्रेम ते मनापासून दाखवत असतात, कृतीतून दाखवत असतात. तर तो काय करायचा, शाळेत येताना तो सायकलवरती यायचा आणि गेटपाशी सायकल लावायचा आणि ते छोटं कुत्रं, तर ते कुत्रं त्याची वाट बघत बसायचं. आणि मी बऱ्याचदा पाहिलं, तो काय करायचा, शाळा दप्तरातनं डबा काढायचा, त्याच्यातनं भाजी, चपाती, भाकरी काय जे असेल ना ती तो त्याला खायला द्यायचा. आणि बऱ्याचदा असं मी म्हटलं काहीतरी शिळं पाक वगैरे असं देत असेल किंवा काय, परंतु तो ड ताजा डबा त्याच्या दप्तरातनं काढायचा आणि डब्यातून तो नेहमी द्यायचा. म्हटलं हा काय प्रकार आहे याचा. आणि ते कुत्रं त्या वेळेला बरोबर शाळेच्या टायमामध्ये तिथं येऊन थांबलेलंच असायचं त्याची वाट बघत. आणि मला काही ते कोडं उलगडत नव्हतं, परंतु रोज म्हणजे मी नेहमी नेहमी ते पाहतच होते आणि त्याला विचारेन विचारेन म्हणेल, पण कधी मला ती संधीच मिळाली नाही त्याला विचारायची. पटकन जायचं तरी असायचं, त्यामुळं मग तेवढा वेळ नसायचा की थांबून त्याला काही विचारेन मी. तर मग एकदा मी तिथं गेटच्या बाहेर समोर अशी बेकरी आहे, दुकान आहे तिथं, जनरल स्टोअर्स, बेकरी आणि काय काय अशी साहित्याची, वडापाव इथे अशी खायची पण अशी स्टॉल आहेत, दुकानं आहेत तिथं अशा. तर तिथं मी एकदा त्या बेकरीमध्ये गेले आणि त्या बेकरीमध्ये मी घेतलं. तर तिथला तो बेकरीवाला मला म्हटला की मॅडम, तुमच्या इथलं एक नववीतला पोरगा आहे आणि त्याची आहे ना उधारी थकलेली आहे आणि देत असतो तो, म्हणजे उधार घेऊन जातो माझ्याकडनं. म्हणजे नेतो काय तर पाव, बिस्किट, टोस्ट वगैरे असं नेतो. आणि तिथं ते कुत्रा आहे एक तुमच्या गेटपाशी, तर त्याच्यासाठी तो घेऊन जात असतो. तो पोरगा पहिले इथंच राहायचा. इथं त्याचे आई वडील, तो, त्याच्या दोन बहिणी, त्यांनी इथं याचं काम घेतलं होतं, बिल्डिंगचं वॉचमॅनचं काम त्याचे वडील करत होते. तर बिल्डरने त्यांना एक शेड टाकून दिली होती आणि त्या शेडमध्येच ते राहत होते. आणि तिथं ते बिल्डिंगचं रखवाली करायचे, तिथं वॉचमॅनकी करायचे वडील त्याचे. तेव्हा हा पोरगा काय करायचा, ते छोटंसं कुत्र्याचं पिल्लू होतं आणि ते पिल्लू त्याने वाढवलं आणि त्याला जीव लावायचा तो. अगदी लहान होतं ते पिल्लू, तेव्हापासून त्याने वाढवले ते. आणि आता काय झालं आहे की ते दुसरीकडे राहायला गेले. इथलं बिल्डिंगचं काम झालं, त्यामुळं मग ते बिल्डरनी आता त्यांना ते सोडायला सांगितलं. आता ते दुसरीकडं जिथं कुठं काम मिळालं तिथं ते राहायला गेले असतील. आणि हा पोरगा तर इथल्या शाळेमध्ये आहे ना, तो मात्र सायकलवर येत असतो. आणि मग असं अधूनमधून मग तो इथनं पाव, बटर असं काहीतरी घेऊन आणि त्या कुत्र्याला तो, आता ते कुत्रं थोडं मोठं झालेलं आहे, पण त्याच्या मागं मागंच फिरत असतं ते आणि त्याला तो खाऊ घालत असतं. मग मला लक्षात आलं की अच्छा, तो पोरगा आहे का जो की ज्याला तो रोज डबा आणून आणि खाऊ घालतो इथं. तर मी त्यांना म्हटलं, किती घे उधारी आहे त्याची? म्हणे एकशे पंधरा रुपये. म्हटलं ठीक आहे, हे एकशे पंधरा रुपये घ्या आणि इथून पुढं पण तो काही घेईल ना तर त्याच्या नावे लिहून ठेवत जा, त्याचे पैसे मी देत जाईल तुम्हाला, पण तो मागेल ना ते तुम्ही त्याला देत जा. तर असं मग तो म्हटला, त्याला आश्चर्यच वाटलं. त्याला आश्चर्य म्हणण्यापेक्षा त्याला कोडच प पडलं एक, की पोरगा एक वागतोय आणि पोराच्या मॅडम एक वागताय, ते त्याला काहीच कळेना की हे काय कनेक्शन आहे हे पोराचं पण आणि मॅडमचं पण आणि त्या कुत्र्याचं पण. पण मी म्हटलं तुम्ही फक्त लिहून ठेवत जा, मी तुम्हाला पैसे देत जाईल. म्हटलं काय असेल ते त्याला देत जा. ठीक आहे म्हटलं. त्याला पैसे दिले आणि मी निघून आले. त्याच्याशी काही जास्त बोलत बसले नाही. आल्यानंतर मला तिथून बाहेर पडले, मला अभिमान वाटला त्या मुलाचा, खरंच अभिमान वाटला की स्वतःचा डबा तो देतोय, स्वतःचा डबा त्या कुत्र्याच्या पिल्लाला तो खाऊ घालतोय. आता पिल्लू म्हणजे मोठं झालेलं आहे, पण त्याच्यासाठी ते लहानसं मोठं ते पिल्लूच आहे ना. जेव्हा सुट्ट्या असतील तेव्हा त्याला काळजी असते. रविवार आणि आपल्या ज्या सणाच्या सुट्ट्या असतात ना तेव्हा त्याला काळजी वाटत असेल, ते कुत्रं उपाशी राहत असेल, कारण गेल्याशिवाय त्याला कोण खायला घालणार काय. तर त्याच्या त्या बालिश मनाला ते कुठंतरी ते होत असेल ना की ते उपाशी आहे तिथं आणि मी खातोय, मी नाही तर त्याला कोण खाऊ घालणार. म्हणून तो तिथं बेकरीवाल्याकडनं ते पाव आणि ते घेऊन त्याला घालत असतो. सुट्टीच्या दिवशी टाकायला सांगत असेल तो की ते कुत्र्याच्या लाट देत जा म्हणून. ते कुत्रं पण तिथं येत जात असेल, तिथंच ते खेळत असतं. तर असं त्याचा म्हणजे निर्मळ हेतू, बालिशपणा आणि बालिश असणं, पण त्या बालिशपणामध्ये मोठ्या माणसासारखी समज असणं, तर हे किती महत्त्वाचं आहे बघा. एक विद्यार्थी फक्त पुस्तकच शिकत नाही, अभ्यासच शिकत नाही, फक्त वर्गातच शिकत नाही, तर तो वर्गाच्या बाहेरचं पण शिक्षण घेत असतो. समाजात जगायचं कसं, जगवायचं कसं इतरांना, तर ही भावना कशी जोपासायची हे सुद्धा विद्यार्थी शिकत असतो आणि तो त्याच्या कृतीतून दाखवत असतो. म्हणजे तो समाजाप्रती, मूक प्राण्यांविषयी जागृत असतो. त्याला त्यांच्या जगण्याची पण जाणीव असते स्वतःबरोबर. स्वतःच्या पोटाला जसं लागतं तसं या मुक्या जीवाला पण लागतं, तेही उपाशी असतं तर त्याला कोण खाऊ घालणार? ही भावनाच बघा ना किती सुंदर आहे. जगवण्याची, दुसऱ्याला दुसऱ्याला जगवण्याची भावना या मुलांमध्ये आहे, तर ही किती अभिमानाची गोष्ट आहे. आणि मला खरोखर त्याचा अभिमान वाटला. आणि मग नंतर मी एक दिवशी त्याला गाठलंच आणि मग त्याला विचारलं, म्हटलं अरे तू रोज तुझा डबा काढून आणि त्या कुत्र्याला तू खाऊ घालत असतोस. तर तो म्हटला, मॅडम मी नाही मी ना घातलं तर तो उपाशी राहील ना मग, आणि मी त्याला लहानपणापासून मोठं केलं, माझ्या घरचे नाही का माझे आईवडील मला देतात, खायला घालतात, म्हणून तर मी लहानचा मोठा झालो आहे ना, मग त्याला पण मला मोठं करायचं आहे ना, म्हणून मग मी त्याला खायला घालतो. आता तो नववीचा विद्यार्थी म्हणजे त्या वयाला बघा ना किती समज की आईवडिलांप्रमाणे आपल्याला याचं संबन संगोपन करायची जबाबदारी आपल्यावरच आहे जणू काही. आपण नाही बघितलं तर मग हा उपाशी मरेल, म्हणजे ही काळजी त्याला. तर मग म्हटलं अरे तुझ्या तब्येतीवर परिणाम होईल अशाने, तू रोज डबा तुझी आई तुझ्यासाठी करून देते, ताजा डबा असतो, तुझी तब्येत खराब होईल, तू उपाशी दिवसभर राहणार, सकाळ दुपारी येतो संध्याकाळपर्यंत उपाशी राहिल्यावर कसं चालेल बरं, तुला पण पोटभर जेवायला पाहिजे की नाही, नाही तर मग तुझी आई काय म्हणेल. तर म्हटलं नाही मी खातो म्हणे, मी थोडासा जास्तीचा आणतो आणि रात्रीचं उरलेलं वगैरे असेल तर ते पण म्हणे मी घेऊन येतो आणि मी खातो मग बाकीचं. म्हटलं ठीक आहे, तू करतोस चांगलं आहे, करत जा म्हटलं, पण तुला पोटाला मारून करत जाऊ नकोस, थोडंसं जास्तीचं एखादं शिळं भाकरं असेल तर ते घेऊन ये, किंवा मग उरलेली एखादी जास्तीची चपाती भाकरी काय असेल तर ते घेऊन यायचं, पण तू उपाशी राहू नको, तुला पण तब्येत टिकवायला पाहिजे, तुला तू व्यवस्थित राहिलं तरच तू त्याला लहानचं मोठं करू शकणार आहेस की नाही. तू आजारी पडला, तू आलाच नाही शाळेला काय, तर मग त्याला कोण बरं खाऊ घालेल, कोण बघेल त्याला, तर असं करू नको. आणि बाकीच्यांचं पण कोणाचं काही उरलेलं वगैरे असेल ना डब्याचं वगैरे तर त्याला घालत जा खायला, पण तू तुझा प डबा कमी करून त्याला घालू नकोस.
असं त्याला मी सांगितलं. तर त्याने बहुतेक बऱ्यापैकी ऐकलं. मग तो नंतर बाकीच्या मुलांकडचंही काय उरलं सुरलं असेल तर मग तो मधल्या सुट्टीत वगैरे ते घेऊन ठेवायचा आणि मग त्यांना घालायचं. मग थोडंसं त्याला सांगितल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की थोडंसं आपण इतरांचं पण उरलेलं असतं तर ते घालू शकतो, आपल्याला रोज आपल्याच डब्यातलं नको हे करायला. तर म्हटलं कळलं तर कळू दे ना बाकीच्या पोरांना की तू त्या तुझ्या त्या कुत्र्याला लहानचं मोठं करतोयस. म्हटलं चांगली गोष्ट आहे ना, कळलं तर कळू दे ना, त्याच्यात घाबरतोस कशाला म्हटलं, लाजतो पण कशाला, आपण तर उलटं चांगलं काम करतो म्हटलं, असं घाबरायचं नाही कुणाला, बिनधास्त मागायचं. मग ते त्यांना पण जाणीव होईल त्याची, ते पण घालतील म्हटलं. तू समजा शाळेत नाही आला किंवा काही झालं तर मग ते पण त्या तुझ्या त्या कुत्र्याला ते त्यांच्या डब्यातलं खाऊ घालतील म्हटलं, उपाशी नाही ठेवणार. तर असं त्याला सांगितल्यावर ते पटलं. आणि कसं वाटलं मला की ही जी मुलं आहेत, ही मुलं यांना कोणी सांगत नसतं की तू हे कर, त्यांना ते आपोआप कळत असतं, आपोआप ते करत असतात. त्यांना प्रत्येक गोष्ट नाही सांगावी लागत, उपजतच काही गोष्टी कळत असतात आणि त्या पद्धतीने ते कृती पण करत असतात. तर ही चांगली गोष्ट आहे. नैसर्गिक उपजत जे प्रेमाचा झरा आहे वाहतोय तो वाहून द्यायचा, त्यांना कुठं थांबवायचं नाही आणि त्यांना त्या गोष्टीपासून असा हे पण नाही करायचं की हे करू नको, ते करू नको, तू हेच कर, तेच कर, असं नाही. थोडंसं त्यांच्यावरची बंधनं म्हणा ते पण सगळे शिथिल केले पाहिजे. थोडंसं त्यांना वाव दिला पाहिजे स्वतःच्या कृतीला. असं वाटलं नाही पाहिजे की आपण कुठली गोष्ट प्रेशरमध्ये करतोय. तर हे चांगली गोष्ट आहे. अशा गोष्टी करण्याला विद्यार्थ्यांना फ्रीडम दिलं पाहिजे आणि त्यांना योग्य त्यांना दिशा पण दिली पाहिजे, वेळच्या वेळी त्यांना समज दिली पाहिजे, सांगितलं पाहिजे, चांगलं करण्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यांना पण वाटतं की आपण काहीतरी चांगलं करू शकतो. ही सामाजिक जबाबदारी, सामाजिक भान, मुक्या प्राण्यांप्रती असलेलं प्रेम, त्यांची जपणूक, निसर्गाप्रती असलेलं जाणीव, तळमळ, हे सगळं जे आहे की नाही हे उपजत आहे, ते आपण जपलं पाहिजे आणि त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर असं आपल्या अवतीभोवती जर दिसलं आपल्याला मुलांमध्ये, मुलींमध्ये असं काही, तर आपण त्यांना थांबवू नका, त्यांना वाव द्या, त्यांच्या कृतीला वाव द्या, त्यांच्या प्रयत्नांना दिशा द्या आणि त्याकडे दुर्लक्ष करू नका. तर सर्वांनी या बाबतीमध्ये अतिशय सावधानतेने राहायचं आहे. आणि कसं आहे, सावधानतेने राहायचं म्हणजे कसं की आपण सावध या गोष्टीसाठी राहायचं की आपल्याला आसपास असं दिसलं रे दिसलं काही मुलांमध्ये चांगलं काही करताना, तर त्याला आपण लगेचच त्याला तिथे प्रोत्साहन द्यायचं. म्हणजे तिथं आता मी याला आज सांगेन, उद्या सांगेन, नंतर मग मी विसरून जाईल, मग ते तो विषयच बाजूला पडेल, तर असं नाही करायचं. तर आपण पण जागरूकपणे राहिलं ना तर आपल्याला वेळ काढता येतो आणि आपण त्या वेळेचा चांगला उपयोग करून घेऊ शकतो अशा आपल्या मुलांना हाताशी धरून. तर सर्वांनी नक्की करा आणि या मुलांना जास्तीत जास्त प्रेरणा आणि प्रोत्साहन आपण देऊयात.
पुन्हा भेटू. धन्यवाद.